नमस्ते, मी अश्विनी. Saee Soumya Sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पहाटेचे 5:30 वाजलेले आहेत. तर सकाळ सकाळी बघा अंगण झाडायचं असतंय, शेळ्याकडे जायचं असतंय, तर बरीच अशी सकाळची कामं असतात. कितीही लवकर उठा तर उशीरच होऊन जातंय, कधी म्हणजे वेळ जातो हे अजिबात कळत नाही. तर झाडाचा पाला आणखीन पानगळती चालूच आहे. आणि बरेच ताईंनी असं म्हटलेले ना, ताई जास्त तू कळवळू नकोस, बाळूमामाची मेंढरं होती ना, खाल्ले तर खाऊ दे, असू दे, असं समजायचं की मी बाळूमामाला जाऊन आले आणि माझ्या स्वइच्छेने देणगी देऊन आले, एक मनाला समाधान. तर चला सकाळची सुरुवात छान आपल्या नंदी गंगू संगू पासून चालू आहे. मी जेव्हा दरवाजा उघडते ना आपल्या घराचा, खडक दिशी आवाजाने <laughs> पटकन उठून बसतात ना, तर तिघं बसलेलेच असतात. आपल्या शेतामध्ये काशी भोपळे बरेच निघाले होते ना, आता शेवटचा लॉट होता ना हा, म्हणून आम्ही सगळेच तोडून घेतलेले, कारण की आता ऊन इतकं आहे ना, उन्हामुळं त्या म्हणजे खाली चट्टे लागतात ना जमिनीची गरम, तर थोडंफार असं किडायला लागले ना, त्यामुळं आम्ही काय करायला लागलो आता प्रत्येकाला म्हणजे शेतात असतानाच दिले एक तिघा चौघाला तरी बघा. जसं की बघा एक वैरण काढायला दादा आलते, त्यांना एक दिलं, परत आमच्या आत्या कामाला आलते त्यांना एक दिलं, आणि त्यांच्या शेजारच्या आत्याला त्यांच्याजवळ त्यांना एक दिलं, आणि बाकीचे घरी आणले. जी फार म्हणजे थोडी कवळी होती ती गंगू संगूला बारीक करून घातलं. आणि पौष्टिक आहे शेळ्यांसाठी. एक वेळेस पपई शेळ्यांना घालू नये, बरीच कमेंट आली होती ना, तर मी सगळ्या ताईंचं ऐकलं बरं का. खरंच पपईमध्ये खूप गरमी असते आणि विशेष म्हणजे गाब शेळ्यांना अजिबात घालू नये आणि असं मोकळ्या शेळ्यांना पण घालू नये. आता मला ते भीतीच वाटलेली आहे, त्यामुळं पपई नाही, पण भोपळा पौष्टिक आहे, गोड आहे, त्यामुळं अगदी आवडीने गंगू संगू खाल्ले. सकाळची देवपूजा वगैरे झाली तर आपली मनू रात्रभर ड्युटी करून येते, बाहेर आले की तिला दूध चपाती खायला दे म्हणून माझ्या मागेच लागते. जगातला भला मोठा प्रश्न सगळ्या बायकांना जो पडलेला असतो तो भाजी आज काय करावी. तर मी तर म्हणजे बाहेरची भाजी करायची ठरली. जसं की बघा म्हणजे लहानपणी बरेच वेळा बनली जात होती, आता बनते की नाही मला माहीत नाही. सरबरी डाळ, सरबरी डाळ म्हणजे काय, मसूर डाळ घ्या किंवा तुरीचे घ्या, मुगाची घ्या, कुठली बी घ्या, अर्धी कच्ची शिजवून घ्यायची, जास्तीचं शिजवून द्यायचं नाही. माझ्याकडे वेळ नव्हतं म्हणून मी शिजवून घेतलेले, तर तुम्ही ना पाण्यामध्ये भिजवून घेतले तर पण चालते. तर आतमध्ये मी फोडणीच देणार आहे, कारण की डाळ म्हणजे ह्या आमटीला जास्तीचा वेळ लागत नाही. तेल, जिरे, मोहरी, कांदा, टमॅटो असं सगळं घालायचं ह्याच्यामध्ये. आणि कढीपत्ता आपल्यात आहे झाड, पण आता त्याच्यावरती पान गळती आणि थोडंसं रोग पडलंय, त्यामुळे मी घेत नाही. तर ह्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेले आणि जे काय आपले ना दररोजचे मसाले असतात ना, ते सगळे मसाले ॲड करायचं. फक्त मी ह्याच्यामध्ये एक नवीन काय केलंय मसाला, तर धनं वगैरे जे काय आपले खडे मसाले आहेत ना, ते थोडंसं ओबडधोबड बारीक करून घेतलेले.
मुलं थोडंसं आवडीनं भाजी खाण्यासाठी, जास्त पण मी टाकत नाही, उग्र वास येतं. अगदी नॉर्मल अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून छान ही ग्रेव्ही मसाले शिजून द्यायचं. त्याच्यानंतर ही अर्धी कच्ची डाळ आहे का ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर आपण नेहमीची डाळीची आमटी करतो ती वेगळी आणि ही वेगळी. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून एकदम मस्तपैकी आमटी ना उकळून घ्यायची. अगदी रबरबीत आणि सरबरीत अशी भाजी होते. तर आम्ही तर ना लहानपणी म्हणायचो सरबरीत डाळ, भाताबरोबर इतकी भारी लागते ना. आणखीन ह्याला उकळी फुटायची आहे. तुम्हाला उकळी फुटल्यानंतर दाखवतं. हे बघा साईडनं मस्त असं कट आलेलं आहे. नॉनव्हेजपेक्षा ही भाजी कमी लागत नाही, इतकी सुंदर लागते. जी भोपळा होता ना प्रत्येकाला वाटून झाला. काही भोपळा मलाही शिजवायचा होता, तर मी प्रत्येकाला भोपळा कापून देते. का देते सांगते, जेव्हा सकाळी मी भोपळा एखादा चिरला माझ्यासाठी, पण थोडासा बाद निघाला. मग असं व्हायला नको, मी एकदम आवडीनं. मस्त आहे. मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चाललोय मळ्याला, 8:30 वाजलेत. तर सई गेली बैठकीला, परी म्हणाली की मी आई येणार आहे, तर पटकन आवर म्हटलं. हे बघा तिचं आवरायचं चालू आहे. आणि काल जेव्हा मळ्याला <coughs> गेले होते ना त्यावेळेस ब्लाऊज आले होते ना विकायला, तर म्हटलं चला तुम्हाला ती ब्लाऊज दाखवावं. तर या ब्लाऊजचं आणखीन बरंच असं काम आहे, तर निवांत एके दिवशी करायचं घरच्या घरीच आपलं. बाहेर दिलं तर 20-25 रुपये घेतात आणि ह्यात काय नाही, फक्त टिप्पा वगैरे उसवायचे असतात. आणि अगदी स्वस्त पण मिळाले मला. आणि विशेष म्हणजे कापड चांगलं आहे, मऊसूत आहे. ते बाकीच्या आणखीन असतात बघा ब्लाऊज पीस, म्हणजे तयार ब्लाऊज असं धागे धागे निघालेले असतात आणि असं टोचतात बघा, म्हणजे आपल्याला घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटत नाही अजिबात ब्लाऊज. अगदी मस्त असं स्मूथ आहे. परी पलीकडच्या आजीला देऊन आले, मम्मी आजीला देऊन या. भोपळे वाटायचं काम चालू आहे आमचं. <laughs> सगळ्यांना फ्रेश आहे तवर. तर असं घेतलाय, तर 150ला घेतलाय बघा मी. तर तुम्हाला कसा वाटतंय, स्वस्त की महाग? जे माझे पाठीमागच्या ह्याच्यातले साड्या आहेत ना, म्हणजे 10 वर्षापलीकडचे जे यूज करत नाही, तर म्हटलं चला हा ब्लाऊज उत्तम पर्याय आहे त्याच्यावरती म्हणून घेतलाय. तर चला आवडते, बॉटल वगैरे सगळं भरलंय, जेवण काय घेत नाही. 11 वाजता तर करायचं काम, उन्हाच्या आत यायचं आहे. परी येते म्हणली तर चल म्हटलं, तिचं पण थोडासा वेळ जाईल, रविवार आहे. आणि चुलीवरती भोपळा शिजायला टाकले, संध्याकाळी घाऱ्या करायच्या आहेत. परी म्हणते घरचा भोपळा घाऱ्या कर, शिजवून घेते. तर आज असा वापरायला ठेवलंय भोपळा. आई म्हणाले की मी देते लक्ष. थोडंसं तव्यात पाणी घालून चाळणमध्ये ठेवले बघा असा भोपळा. आमच्या मागं मग कधी यायचं देऊन जाते का बाई, एवढा बास का तू येऊ नको मागं. लुटू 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 माझ्या अगोदर येते. काय काम का अभ्यासाला?
दीदी टेस्ट घेणार.
दीदी टेस्ट घेणार आहे. सईनं काल बुद्धिमत्ताचे बरंच घटक घेतलंय हा.
पुढच्या महिन्यात माझी परीक्षा आहे मार्च मध्ये.
होय बघ बाय. चला, उन्हात बसून करतेस काय?
नाही इथं.
हम्म. बसा. आम लागेल बर का, कुठं पण बसू नकोस. जाताना दीदीला जरा ओलं घ्यायचं लक्षात कर ग परी. काल लक्षातच नाही बघ तुम्हाला घ्यायचं. आणि हे थोडं असं राहिलंय चुकून पाणी गेलेलं दंडातनं, तर हे चांगलं आलंय. देशी आहे म्हणून आपण उगाच बसलोय. पाणी दिलं असतं तर असं झालं असतं बघा.
चांगला आला.
मग काय तर हुमन हरभर झालं असतं. तर एक पोतोभर होईल बघा आपल्या घरापुरतं तरी. आणि तेवढंच केलेले विशेष म्हणजे पाणी.
हम्म. हम्म.
मी काय म्हणते, चाप आहे का देशी आहे ही पसरलेलं?
हे चाप आहे तिथं देशी.
हा, मग देशी बी फुललं आहे पाण्याने.
हम्म.
पुढच्या वर्षी गोड पाणी देऊया नदीला, पाणी असोच तर एक दोन फिरूया बघू.
हम्म.
परला हरभरा खायला, बेसनचा लाडू खायला, डाळ पिठलं खायला, ढोकळा खायला, हा बेसनची पोळी खायला.
बेसनची पोळी खायला.
इथे एक वाळलं थाट राहिले बघ काल चुकून. लय घायला आलतो काल एकच्या नंतर. तर हे बघा आता सगळे कडपी घालायचेत. बरं वाऱ्यानं ओढून गेलं नाही. आधी विचार केलतो गोळाच करायचा पालावरती, तर हे म्हणतात कडपीच घालूया. ते कडपीचा काय फायदा होतोय सांगा की?
ऊन लागतं, उन्हानं वाळतं लगेच.
उन्हाने ना.
हम्म.
तर ते कसं घालतोय तुम्हाला सांगते. आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहित आहे, पण जे शेतकरी नाहीत त्यांना थोडीशी माहिती कसं असतंय. आणि मध्ये मध्ये थोडंसं जवस आहे.
आई, हरभरा म्हणजे असं हिरवा होता तेव्हा मला पळता पण येत नव्हता, आता पळता येते.
हा आता आता पळायला येते की. मध्ये मध्ये बघा एक तास असं जवस घातलं होतं. जवस काय म्हणजे पाणी दिलंच नाही ना आपण हरभऱ्याला, पण कुठं कुठं आले तर हे बोंड त्याची जी बुडकी असतात ना, ते बघा असं आतमध्ये ठेवायचं, जेणेकरून जे काय आपला हरभरा असतंय ना, तुला जवळ आहे की वाऱ्यानं पण उडू नये, बुडक्यावरती ढेकं ठेवायचं असते.
वाऱ्यानं उडून.
आणि जे काय आपल्या घाट आहेत हरभऱ्याचे, तर घाट पण व्यवस्थित वाळतात. म्हणजे काय होतंय, थोडंफार साजाळलेलं असते ना, त्यामुळं. तर हे बघा अशा पद्धतीनं. होय, एवढा साईज बास का अजून घालू ह्याच्यात?
आई, किती हरभरा होतोय?
थोडं मोठं करी.
अजून मोठं करू काय? काय रे पिलू?
किती हरभरा होतोय? किती हरभरा होईल?
हरभरा आपल्याला घरात खाण्यापुरतं, परला बेसन लाडू हर आत्याला सगळ्याला तेवढं. आपण जास्त केलं नाही बाळा. हरभऱ्याला काय दरवर्षी दर बी नसते काय नाही, मजुरीतच घायला येतोय आपण दरवर्षी, त्यामुळे हरभरा
समाधी तिकडं पण आहे ना.
घरच्या पुरतच केलेलं आहे. नाही बाबा, एवढंच केलंय आपण, नाही केलं. गेल्या वर्षी केलं, दर कमी आला, मजुरी पण भागली नाही. लागले बाळा ते
पहिलं तर चालतंय.
बुडका आत घालायचं आहे बाळा. अगं परेच हे आहे बुडका आत घाल.
बुडकं.
गुतवलीस काय?
हो.
<laughs> भरला आला की अजून आईला येईना. काय परी?
येते.
आईला येईना. फक्त हे ढेकळं घेऊ नका हं.
हा.
हरभरा ढेकळं घेते तुम्हाला सगळे.
थोडी येते दिसते आता.
नको नको.
एवढं कोण लक्ष देते?
लक्ष नाही, आजीला आणि आईला नीट करावं लागतंय.
काय थोडी आली तर काय नाही होत.
हा.
थोडी आली तर काय नाही होत.
पूर्ण ना पेटा घालून झाले. तर घरातले जे लेंड्या पसरलेल्या असतात का नाही, तर ते सगळं गोळा करून असं टिक्यात आणते. तर थोडं थोडं असं रानात पसरून घ्यायचं आणि हे घरी न्यायचं. जे काय भोपळा होता ना, ते भोपळा टिक्यात घालून येते. सकाळी आपली शेळी खाल्लेली ते पण पसरू का?
कुठलं?
कोळी कवळे ग. पिलू काढते का तू बे? हा, जाऊ आता घरी येऊन लय पडले पाय. तर गरगट्या पुरतं ना आपलं पानं पानं काढायचं, म्हणजे परत ना चांगलं फुटतंय आपलं हे पालक. हे बघ.
का सगळे सगळे.
सगळ्याच कापा की. सोनू आत बाहेर करून निम्म खाईल, निम्म.
हा.
सोनू आत बाहेर करून निम्म खाईल.
खाते नाही मग.
होय की.
नेल्यावर.
तर हे बघा, असले छन्ने आणलंय आम्ही काल मळ्यातनं. तर आता 11:30 वाजलेत, फ्रेश होऊन बसलोय आता शेळ्याला चारा पाणी करून.
आई, अजून नाही निघाल्या.
तर आई म्हणलाय छन्न्या चिरतो, अजून लय होती. तर ही छन्न्या चिरायच्या आणि ह्याला हळद मीठ लावायचं आणि ठेवायचं. असं जर खाल्लं तर इतकं कडू झार लागतं ना, हे खूप कडू लागतं. आणि उन्हात वाळवून भरपूर हळद मीठ लावलं, एक नंबर लागते छन्नी आहे. चांगले आहे ते.
काय कशी?
नाही, तळून खाल्लं तर पण चालतंय. गेल्या वर्षी तळलं होतं की आपण जरा.
कडू गोड खाल्ल्यामुळं माणसाला पहिले रोग होत नव्हते.
हा, आता कोण खातंय?
मग.
कोण बी खात नाही. ह्याला ना आई तुम्ही लावता ना हळद मीठ लावून भरणी ठेवून असं उन्हात ठेवते, ते मुरते लोणचं होते लोणचं. हे पिकलेलं काय होत नाही ना आई?
हा.
हिला पिकलेलं काय होत नाही ना?
नाही नाही, ही पिकलं ही केलं नाही की सुप परे तरी ये.
परे आई गोड लागेल का? खाऊन बघ पिकलेला. <laughs> कडूगोल खाल्ल्यावर रोग होत नाही म्हणते ते आजी. खा.
बी काढायचं आणि खायचं शेंद्रावर लागतं.
पिकलाय.
आज होती की रानात अजून.
खाऊ?
खा.
येऊ.
का?
कडू लागते का?
बघ.
हा.
जरा बरा आहे.
बी काढायचं.
सर्दी आई आहे, सर्दीवाल्याला बरा आहे. मीठ मीठ टाकत, मीठ टाक.
हं. हा.
हा, यो आजी खाल्ली. <laughs> लागायला मिठा सांग देऊ तुला बे.
लय पाहिजे का?
मस्त लागा.
लय छान लागतंय.
त्याला चिरा चांगला लागायला मीठ घालून तोंडाला.
लय छान लागतंय.
मीठ घातलं चांगलं.
मला दे, मला पण खायचंय.
मस्त आहे.
बिलबिल झालं.
दीदी.
ते दे मीठ दे तिला पहिला.
खा खा ना, खा. हे कडू म्हणा, कडेपणा आहे ना, ह्याचा कडूपणा आहे, त्यामुळं बीपी साखर असलं काय होत नाही.
हा, कडू कारलं कडू ही खातेत नाही.
पहिल्या लोकांना खायला काय नव्हतं.
अण्णा तिथं लसूण लसूण.
आपल्या अण्णा लसूण खात होते तोंडी लावायला.
अण्णा लसूण जेवताना.
हो.
बीपी शुगर होऊ नये म्हणून. परे मग त्या आंबा असल्यावर खायला लागले आहे. हे बाबा, असं हळद बघायलाच किती भारी वाटायलंय.
तू साल खात नाहीये?
साल कशाला खायचं आणि
खायला खायचं.
आणि मीठ. सोनू जा, एक परात आणजा, पसरट भांड लगेच वाढते.
लय आवडतंय, तोंडात पाणी सुटलं.
हा, बघून छान वाटायला.
आजी आणलेला एक खाते मी, पिवळं पिवळं बघून दे ना.
ह्यात नको आता, म्हणजे कापलेलं घे.
कापलेलं खाल्लंय.
पाडलं पाडलं.
काय पाडलं तुला?
पाडलं पराताला पाडलं, परात रडलं.
परत रडली. मी लाव.
हा, पातळ पातळ टाक.
1 रुपये घ्यायचा.
चालत नाही का
तिनं सांडगं टाक नाही, धुतलेलं आहे, सांडगं टाकाले काय?
आई आई आई, पाव किलो घ्यायचा, 10 रुपये.
बरं आहे घे. आई परी म्हणती, आई पाव किलो घ्यायचं, 10 रुपये द्यायचं म्हणत्या.
लय लय कमी रेट लावला.
मस्त.
चिन्या चिन्या.
पुन्हा ठेवूया.
शेळ्याशी
शेळ्या खाते ते. हे बाबा छन्नी आपल्या.
देऊ चिन्या.
सकाळचे 6:30 वाजले. तर सकाळी घाऱ्या कर घाऱ्या कर मला लागली होती परी, म्हणलं चला घाऱ्या करावं. बाहेरचं दररोजचं साफसफाई करायचं म्हणलं, शेळ्याकडे जाऊन यायचं म्हणलं बरोबर 1.5 तास लागते. दररोजची सवय लागली. बसल्या बसल्या परीनं असं नेल आर्ट केलेलं आहे, असं दिसतंय का? तर म्हणाली आई तू फक्त शांत बस. तर नेलपेंटवरती असं काय काय केलंय पण ते का दिसून येईना. तर दोघांची मस्ती चालू आहे तिथं, चालू दे त्यांचं. आणि खरं सांगू का, काय तर असं खावं असं खावं असं वाटत होतं, तोंडाला सर्दीनं चवच येत नव्हती. जे खरडा बनवलं होता ना, मग मी काय केलं, अर्धी चपाती खरडा तेल स्प्रेड केलं आणि रोल करून खात होते. परी आणि साई आली, आई मला एक घास दे, तर ते एक एक घास खाल्ले. तर त्यांनी पण म्हटले ते लावून आम्हाला खायला, पण त्यांना काय मी खरडा लावलं नाही. शाळा शिकायचं त्यांना उद्या म्हटलं, त्यांना फक्त नॉर्मल वरून थोडंसं तिखटपणा नॉर्मल अगदी आणि तेल असं लावून दिलं. तर एरवी खाणार नाहीत, चांगलं सव्वा एक सव्वा एक चपाती खाल्ल्या, चांगली गोष्ट आहे. मला पण थोडंसं बरं वाटलं. चला गूळ वगैरे ना थोडंसं बारीक करून वगैरे घेतले मी. तर भोपळ्याचं पण साल काढून ठेवले मी भांडे घासायच्या अगोदर. बरेच वेळा रेसिपी दाखवल्या, फक्त थोडंफार शेअर करून. थोड्याशा पुऱ्या बनवायच्या आणि 1-2 आईना घाऱ्या बनवायच्या आहेत. चुलीवरती स्वयंपाक करायचा आहे. तर म्हटलं आधी मळून घ्यावं, मग भाजीचं भाकरीचं वगैरे बघून घ्यावं.
सुंठ पावडर घातली तर एक नंबरच, सुंठ आणि जायफळ. म्हटलं पुऱ्या करायच्यात ना तळून, तर असं मी थोडं थोडंसं असं भाजलेलं जिरा पावडर, हिंग वगैरे डब्यात काढून ठेवते, जेणेकरून आपल्याला पटकन कुठलाही पदार्थ करता येते. आणि सगळं हे बघा असं एकाच ठिकाणी एकाच डब्यात ठेवते आणि त्यामुळे मला घ्यायला पटकन सोपं जाते. आणि चला जे काय आपला भोपळा आहे ते एकदम हातानेच थोडं बारीक करून घेते, त्याच्यातच मीठ घालते परातीतच. तर विलायचीला पण खूप छान चव येते. तर हे बघा आपला असा भोपळा काढून घेतला, तर मऊ छान शिजले. तर हातानेच मी पूर्ण मॅश करणार आहे, जसं आपण बटाटा घेतो ना भाजीला सेम तसंच. पीठ मळून घेतले. तर एकही पाण्याचा, एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाहीये, जेवढा आपला भोपळा असतो. आणि भोपळ्यामध्ये जेव्हा आपण गूळ घालतो त्यावेळेस ना थोडं थोडं पाणी सुटायला म्हणजे चालू होते, त्यामुळं पाणी अजिबात वापरायचं नाही. उलट थोडं थोडं पातळ जर वाटलं थोडं थोडं पीठ मिक्स करत जायचं. तर इतकं माझं झाले हे बघा पीठ. तर चला तर थोडे तळून उगं आता म्हणतात सैपरी म्हणून, आणि थोडं आपलं तुपामध्ये जसं आपण पराठा वगैरे करतो ना सेम त्याच पद्धतीने आता चुलीवरती बनवायला घेते लगेच. बरं हे करायचं कडकडन. हे बघा अशी चपाती लाटली आणि पुऱ्या करायच्या ना. थांब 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 थांब, एक सुद्धा काट असं मोकळं सोडायचं नाही. थांब थांब, हा कर. तर अशा पद्धतीनं लाटून पीठ लावून लाटायचं आणि पूर्ण पुऱ्या तळून घ्यायचं. असू दे असू दे, ठीक आहे, आलं की व्यवस्थित. हे बघा आणि सईचं चाललंय गच्चीवरती अभ्यास, तिचा पेपर चालू आहे ना आता. हा साईडला घे, करा लाटू आम्ही. आणि परीनं बघा सगळं सगळं कापून दिले एवढं आता आईसाठी. काय आता मी आता आईंना दोन करणार आणि काय उद्या करणार गरमागरम खाण्यासाठी. आणि तुपातलं मस्तपैकी आपलं भाजून घ्यायचं आणि छान होतं टुमटुमीत. आणि साईपरीची मदत असते, हे एक बरं आहे. मगाशी जेव्हा मी व्हिडिओ करत होते त्यावेळेस साई धरली कॅमेरा, परत ती गेली अभ्यासाला. तर परीचे आपले लुडबुड लुडबुड असते मध्ये मध्ये, तर मस्त लागते खायला. तर चला, तर हे सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. बाजरीची भाकरी, पिठं सगळं आणून घेतलंय. तर स्वयंपाक करायचा आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.